महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या खरीप हंगामाला सुरुवात झाली आहे. मावळात कुसगाव पमा येथे चारसूत्री भात लागवड कृषी अधिकारी स्मिता कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. चारसूत्री लागवडीमुळे भाताच्या उत्पादनात वाढ होत असल्याने शेतकरी या लागवडीला पसंती देत आहे. चारसूत्री लागवडीमध्ये भाताच्या पेंडची राख, चिखलणीच्या वेळीस हिरवळीच्या खताचा वापर, दोरीच्या साहाय्याने 15 बाय 25 मीटर अंतरावर भात लावणे, युरिया ब्रिकेटचा वापर या चार सूत्रीचा वापर केला जातो. त्यामुळे इंद्रायणी भाताचा वाणचं पीक मोठ्या जोमात येते. तालुक्यात सध्या विहिरी, बोरिंग किंवा नदीच्या पाण्यावर चारसूत्री भाताची लागवड करण्याची लगबग सुरू आहे. पावसाने पाठ फिरवल्यामुळे काही ठिकाणी शेतीचे काम अजूनही रखडले आहे. याच बातमीचे क्षणचित्र पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहूयात.
ह्या गाव कुसगाव पमा या गावामध्ये शेतकरी चारसूत्री पद्धतीने दरवर्षी लागवड करतात. चारसूत्री पद्धतीने लागवड करताना भाताचा पेंडा काढतात, तसंच तुसाची राख रोपवाटिकेमध्ये टाकतात. त्यानंतर ते गिरीपुष्प किंवा जर गिरीपुष्प नसेल तर आगधेंचे हिरवळीच्या खतांचा वापर करतात. आणि नियंत्रित लागवड म्हणजे दोरीवरती, आता तुम्ही हे बघतायत की 25 बाय 15 या अंतरावरती दोरीवरती लागवड चालू आहे. त्यामुळे एका लाईनमध्ये कोणत्याही जरी तुम्ही अँगलने बघितलं तरी चारसूत्री व्यवस्थित दिसते. आता यामध्ये याच्यानंतर जे युरिया ब्रिकेट आहे, गोळी खत, ते आम्ही हे जे चौकन तयार झालेले त्या चौकनामध्ये एक एक खोचणार आहे. त्यामुळे काय होतं, खताचा वापर कमी होतो आणि जे योग्य लागणार आहे भातासाठी ते खत व्यवस्थितरित्या पोचवतं. त्यामुळे उत्पादनामध्ये पण वाढ होते. सर, जेव्हा आपण पारंपरिक पद्धतीने जेव्हा करतो ना, त्याची सुरुवात रोपवाटिकेपासून होते. पारंपरिक पद्धतीमध्ये शेतकरी रोपवाटिका साध्या पद्धतीने करतात, त्यामुळे रोपे मजबूत होत नाही ते आणि खूप दिवस ठेवतात शेतकरी. परंतु जेव्हा आपल्याला चारसूत्री पद्धतीने लागवड करायची आहे आणि उत्पादन वाढवायचं आहे, त्यावेळेला आपण गादी वाफ्यावरती रोपवाटिका करतो. त्यामुळे साधारण रोपं 24 ते 28 दिवसाच्या अंतरामध्ये आपण तयार झाल्यानंतर लागवडीला घेतो. यामुळे जेव्हा चारसूत्रीचा अवलंब करतो त्यावेळेला साधारण उत्पन्न 30 ते 40 किलोनी वाढतं.
आम्ही चार सूत्री पद्धतीने भात लागवड करीत असतो. चार सूत्री पद्धत म्हणजे सुरुवातीला जे पेंडा असतो त्या पेंडाचं जाळून ते राख तयार करणे, राख तयार करून त्याच्यावर रोपं तयार करून नंतर चार चार सूत्री पद्धतीने म्हणजे दोरीचं अंतर हे आम्ही पहिल्या सुरुवातीला 15 बाय 20 25 अंतर असताना मग ते काय लहान होतं, ते अंतर आम्ही थोडं हवा खेळती नसल्यामुळं आम्ही थोडं अंतर वाढवल्यानंतर आम्ही 20 बाय 30 अंतर केलं आणि त्या चार सूत्री पद्धतीने ते जरी चारही बाजूने पाहिलं तरी ते चारही बाजूने एक समान दोरीत पद्धती. आणि नंतर ती लागवड झाल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आम्ही ती युरिया ब्रेकेट गोळी जी असते ते आम्ही त्या चौथ्या दिवशी आम्ही ते त्या चार चौथ्याच्यामध्ये तयार करून लावतो ती.
कोणतं भाताचं वाण लावलेलं आहे?
मी आता हे इंद्रायणी भाताचं वाण लावलेलं आहे. सुरुवातीला आता रोपं हे एक 21 ते 22 दिवसानंतर लावायला येतात. त्यानंतर ते 3 ते 4 3 महिन्यानंतर ते काढण्यासाठी येते ते.